नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज नंदुरबार टीचर रिक्रुटमेंट म्हणजे जिल्हा परिषदमध्ये प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. त्यामुळे पात्र उमेदवारांनी अर्ज सादर करण्याचे आवाहन शिक्षण विभागाने केले आहे. ही टीचर भरती आहे. याची डिटेल माहिती पाहण्याआधी सर्वांना माझी विनंती आहे की जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट्स रोजच्या रोज येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय यांच्या पत्रान्वये पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील निवृत्त शिक्षकांतून तदनंतर निवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवारांमधून तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत निर्देश प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद नंदुरबारमधील पेसा क्षेत्रातील प्राथमिक शिक्षकांची दोनशे अडुसष्ट रिक्त पदे भरण्यासाठी बावीस ते सव्वीस जुलै अखेर कार्यालयीन वेळेत आवेदनपत्र शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार या कार्यालयात मागविण्यात येत आहे. पात्र उमेदवारांनी यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या नावे अर्ज करावे. सदर नियुक्तीसाठी निवृत्त शिक्षकांना कमाल वयोमर्यादा सत्तर वर्ष राहील व प्रति महिना मानधन वीस हजार रुपये देय राहील. इच्छुक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळेतील सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवार यांनी निवृत्तीबाबत व इतर कागदपत्रांसह अर्ज सादर करावे. तर बघा, ही भरती कंत्राटी पद्धतीची आहे. यामध्ये सेवानिवृत्त झालेले शिक्षक शिक्षकांसाठी अर्ज शिक्षकांना अर्ज करायचे, परंतु जर ते उपलब्ध झाले नाही तर जी टेट एक्झाम झाली आपली मागच्या वेळेस दोन हजार बावीसला, तर त्या वेळेस जे पात्र उमेदवार झालेले आहेत, त्यांना जे पास झालेले आहेत पेसा क्षेत्रातील, त्यांच्याकडून सुद्धा अर्ज मागविण्यात आलेले आहे, तर ते सुद्धा इथे पात्र राहणार आहे. तर ज्यांना कोणाला या भरतीत भाग घ्यायचा असेल त्यांनी इथे अर्ज करण्यास हरकत नाही.